नमस्कार मैत्रिणींनो, खेकडे तर सर्वांना खूप आवडतात, म्हणजे बऱ्याच जण जे खातात नॉनव्हेज त्यांना आवडतात पण बनवता येत नाही. त्याच्यासाठी मी आज तुम्हाला खेकड्याचं कालवण कसं करायचं आहे ते दाखवते. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला खेकडी पूर्ण साफ करून घ्यावी लागतात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा जो मधला भाग आहे तो आपल्याला वेगळा करायचा आहे आणि हे जे येल्लो येल्लो दिसतं आहे तो खेकडीचा मेंदू आहे, तो सुद्धा आपल्याला वेगळा करायचा आहे, तो वेगळा काढून घ्यायचा आहे आणि नांगे नखड्या हे असे तिन्ही चारही भाग आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने खेकडे आपल्याला वेगळे डिवाईड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पण जर समजा खेकडी बनवता येत नसेल तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की खेकडी कशा पद्धतीने बनवायची आणि कशा पद्धतीने साफ करायची आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ते सर्व वेगवेगळं करून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांना खेकडं खायला खूप आवडतात पण बनवता येत नाही. आणि हा जो भाग आहे हा खराब भाग आहे, हे जे व्हाईट व्हाईट दिसतं आहे ते अजिबात आपल्याला खेकड्याचं वापरायचं नाही आहे, कारण की ते खराब आहे, त्याच्याने भाजी खूप जास्त कडू होते म्हणून ते घ्यायचं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता त्यानंतर ह्या ज्या नखड्या आहे ह्या मिक्सरला आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. नांगे मिक्सरला काढायचे नाही, नांगे त्यातच टाकायचे आहेत. मिक्सरला काढल्यानंतर ह्याचं पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि हे जे खाली बसतं आहे ते त्याचंच आहे, ते खालचं आपल्याला बिलकुल घ्यायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला भाजीमध्ये वापरायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा तीन भागामध्ये आपण वेगवेगळं करून घेतलेलं आहे. इकडे साईडला मी कांदा आणि लसूण व्यवस्थित ठेचून घेतलेला आहे. आता बरेच जण काळ्या मसाल्यामध्ये सुद्धा भाजी करतात, तर काळ्या मसाल्यामधली भाजी खाल्ली की थोडासा त्रास होतो काही जणांना, म्हणजे आमच्या घरामध्ये काळ्या मसाल्याचं जास्त खाल्लं की त्रास होतो, म्हणून अशा साध्या पद्धतीने आम्ही हे कालवण बनवतो. तर तुम्ही बघू शकता कांदा आणि लसूण मी त्याच्यामध्ये वापरलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला हळद, लाल मिरची आणि आपला गरम मसाला टाकायचा आहे, जो आपला मसाल्याच्या डब्यातला असतो तो. त्यात मीठ पण टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि जो पण आपण येल्लो पार्ट काढलेला होता मेंदूचा तो त्याच्यामध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. तो सुद्धा त्याच्यात फ्राय करून घ्यायचा आहे. चांगला आहे व्यवस्थित हलवून एकजीव फ्राय करायचा आहे. जर तुम्ही व्यवस्थित फ्राय केला नाही आणि त्याच्यामध्ये पाणी टाकल्यानंतर ते खूप वेगवेगळं दिसतं, म्हणून अशा प्रकारे व्यवस्थित कांदा त्याच्यात जो मेंदू टाकतो तो फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर हे जे खेकड्याचे पार्ट आपण वेगवेगळे केलेले आहे ते टाकून घ्यायचं. त्याचं जे पाणी आहे ते सुद्धा त्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित खेकडा तुम्हाला व्यवस्थित एकजीव सारखा हलवून घ्यायचा आहे, कारण की त्याच्यामुळे टेस्ट अजून जास्त छान येते. आणि पाणी हे थोडंसं लेट टाकायचं आहे, 5-1 मिनटं आपल्याला व्यवस्थित असंच वाफून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हे व्यवस्थित वाफून झाल्यानंतरून तुम्ही असा सुका खेकडासुद्धा खाऊ शकता किंवा तुम्हाला जर रस्सा लागत असेल तर तुम्ही जो आपण रस्सा बनवलेला होता ते जे मिक्सरला काढलेलं होतं ते पाणी मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि हे खाली जे पडलेलं आहे ते घ्यायचं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी व्यवस्थित तयार झालेली आहे. त्याला उकळी आल्यानंतर वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि नंतर सर्व करायचं आहे. जर तुम्हाला रसा जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कणिकसुद्धा वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.